श्री स्वामी समर्थ. आज आपण एक अत्यंत संवेदनशील आणि बराच वाद निर्माण करणारा प्रश्न समजून घेणार आहोत. नॉनव्हेज खाल्ल्याने खरंच पाप लागतं का? धर्म काय सांगतो? शास्त्र काय सांगतात? विज्ञान काय सांगतं? आयुर्वेद आणि अध्यात्मातील दृष्टिकोन काय आहे? या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पूर्ण स्पष्ट उत्तर मिळणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. धार्मिक दृष्टिकोन. वेद पुराणांनुसार नॉनव्हेजचे स्थान वेदांमध्ये सर्वात अहिंसा परमो धर्म असे म्हटले आहे. कोणत्याही जीवाला कारणाविना मारणे हे खूपच पाप मानले जाते. मात्र अनेक ठिकाणी यज्ञातील मांस याचा उल्लेखही आहे, म्हणजेच ते परिस्थितीनुसार स्वीकारले गेले आहे. कोणत्या देवतांना मांस नको? दत्त, श्रीराम, कृष्ण, श्रीकृष्ण. कोणत्या देवतांना मांस नको? दत्त, श्रीराम, कृष्ण, विठ्ठल, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा यांना सत्वगुण मानला जातो. तेथे नॉनव्हेज निषिद्ध मानतात. कालीभैरव, कात्यायनी, काही ग्रामदेवता. तामसिक उपासनेत पूर्वी बलिदानाची पद्धत होती. साधकांनी काय करावे? कोणत्याही दत्तभक्ती, स्वामीभक्ती, ध्यानसाधना, मंत्रजप करणाऱ्या व्यक्तीला नॉनव्हेज कमी करावे किंवा सोडावे असे सांगितले जाते. कारण नॉनव्हेज शरीरात तामसिक ऊर्जा वाढवतो. दुसरं म्हणजे बौद्ध, जैन व इतर धर्माचे मत. बौद्ध धर्म. बुद्धांनी स्पष्ट सांगितले, अहिंसा म्हणजे कोणत्याही जीवाला कष्ट देऊ नये. जिथे प्राणी मारले जातात तिथे जाणेही चुकीचे मानले आहे. जैन धर्म जगातील सर्वात कठोर अहिंसा पालन करणारा धर्म. मांस खाणे म्हणजे थेट पाप. तिसरं म्हणजे ख्रिश्चन आणि इस्लाम धर्म. हे दोन्ही धर्म नॉनव्हेज मान्य करतात, परंतु पवित्रतेचे नियम पाळून खाणे सांगितले आहे. आयुर्वेदिक दृष्टिकोन. आयुर्वेद म्हणतो नॉनव्हेज तामसिक आहार. तामसिक आहार म्हणजेच त्यामध्ये राग, क्रोध, आळस, मनातील अस्थिरता वाढवतो. आयुर्वेदात मांसाचे प्रकार. मत्स्य शरीराला पचायला सर्वात सोपे. अजामांस बकरा उष्णता देतो. गौरमांस गाय किंवा म्हैस अन्नात अत्यंत जड आणि पचायला तर खूपच कठीण. रोगी व्यक्तींनी मांस कमी करावे असे सांगितले आहे.
आता वैज्ञानिक दृष्टिकोन पहा. विज्ञान पाप पुण्य मोजत नाही, ते फक्त सांगते, योग्य प्रमाणात खाल्ले तर प्रोटीन, व्हिटॅमिन B12, omega-3 मिळते. पण जास्त प्रमाणात लाल मांस हृदयरोग, कोलेस्ट्रॉल आणि कर्करोगाचा खूपच धोका वाढवतो. पोल्ट्रीमध्ये हार्मोन्स व अँटीबायोटिक्स असू शकतात. विज्ञान सांगते, अति काहीही नको, जास्त खाणे धोकादायक ठरू शकते. वैज्ञानिक दृष्टिकोन, आध्यात्मिक दृष्टिकोन. आध्यात्मिक नियम: जेवढं अन्न सत्वगुणी तेवढं मन शांत राहतं. जेवढं तुम्ही तामसिक खाताल तेवढं मनावर ताण, भीती आणि चिंता राहील. मांसात प्राण्याचा भीती, वेदना, ताण, भयाचे कंपन साठलेले असतात. ते खाणाऱ्या व्यक्तीच्या ऊर्जा क्षेत्रावरती परिणाम करतात. म्हणूनच संत म्हणतात, नॉनव्हेज पाप आहे का हे धर्म ठरवतो, पण ते शरीर आणि मनासाठी तामसिक आहे. हे खरं तर सत्य आहे. पाप लागते का? उत्तर दोन प्रकारात. आध्यात्मिक स्तरावरती पहिलं म्हणजे आध्यात्मिक स्तरावर हो, कारण एखाद्या जीवाचा वध होतो, त्याची वेदना तुमच्यावर कर्म म्हणून येते. दुसरं उत्तर म्हणजे दैनंदिन जीवनावर. नॉनव्हेज खाणं पाप नाही, पण चुकीच्या मार्गाने मिळवलेले, क्रूरतेने मिळवलेले मांस पाप समजले जाते. साधना करणाऱ्यांसाठी शांतता, मन स्थिरता, जप, ध्यान, देवपूजा यासाठी नॉनव्हेज सोडणं खूप फायदेशीर आहे. नॉनव्हेज कसे सोडावे? आठवड्यातून एकदा कमी करा. त्याऐवजी डाळी, पनीर, अंडी, सोयाबीनची भाजी, धार्मिक उपासना वाढवा. सकाळचा सूर्यनमस्कार आणि ध्यान करा. पाप पुण्य हे तुमच्या कर्मावरती अवलंबून आहे. नॉनव्हेज खाणाऱ्याला दोष देऊ नका आणि जे शाकाहारी आहेत त्यांना अभिमानही बाळगू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला हाईप द्या. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.